नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. अजितदादांना आज आपल्यातून जाऊन चौदा दिवस झाले. खरं तर अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी आठ त्रेचाळीस ते आठ पंचेचाळीस वाजण्याच्या दरम्यान बारामती विमानतळ असलेल्या गोजूबावी या गावाच्या परिसरात दादांच्या विमानाला अपघात झाला आणि त्यात त्यांचं निधन झालं. खरं तर दादा आपल्याला सोडून गेलेत यावर कुणाचाच विश्वास बसत नाहीये. त्यामुळं सोशल मीडियावर आज देखील अजितदादा परत येणार, अजितदादा जिवंत आहेत अशा प्रकारचे मेसेज व्हायरल होत आहेत. आणि त्यातच अजितदादांचे पुतणे अर्थात आमदार रोहित पवार यांनी खरं तर याच विमान अपघाताविषयी काही खळबळजनक खुलासे करणार असल्याचा दावा याआधी केला होता आणि त्याच संदर्भात आज त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये रोहित पवार यांनी एक खळबळजनक वक्तव्य केलं आणि संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. त्यामुळे रोहित पवार यांनी या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हटलंय ते पहिलं पाहूया.
आता हा प्रश्न आहे, घातपात आहे का?
मला सुद्धा शंका आहे की कदाचित हे घातपात असू शकतं. आता हा प्रश्न आहे, घातपात आहे का? मला सुद्धा शंका आहे की कदाचित हे घातपात असू शकतं. आता हा प्रश्न आहे, घातपात आहे का? मला सुद्धा शंका आहे की कदाचित हे घातपात असू शकतं.
आत्ताच आपण ऐकलं की रोहित पवार यांनी स्पष्टपणे म्हटलंय की अजितदादांचा अपघात नसून हा शंभर टक्के घातपात आहे आणि हा दावा रोहित पवारांनी केल्यानंतर सर्वांच्या भुवया उंचावल्या. खरं तर त्यांनी या घातपाताची शक्यता असलेली कारणं देखील आपल्या पत्रकार परिषदेमध्ये मांडली. त्या संदर्भात त्यांनी एक प्रेझेंटेशन देखील केलं. हे लाईव्ह प्रेझेंटेशन होतं. यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलंय की अजित पवार यांच्या दौऱ्याची वेळ का बदलली, विमानाच्या टेक ऑफची वेळ का बदलली गेली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऐनवेळी पायलट का बदलले गेले. कारण की रोहित पवारांच्या नुसार जो काही मेल आला होता त्यामध्ये कॅप्टन साहिल मदान म्हणजे मुख्य पायलट म्हणून आणि कॅप्टन यश म्हणजे को पायलट म्हणून हे दोघे जण येणार होते. अचानक खरं तर यामध्ये मुख्य पायलट सुमित कपूर आले आणि को पायलट शांभवी पाठक आल्या. त्यामुळे आधीचे पायलट का बदलले गेले याबाबतची शंका यावेळी रोहित पवारांनी उपस्थित केली आहे. यानंतर त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की मुळात केंद्रीय विमान मंत्रालय अहवाल म्हणजे एटीसी ट्रान्स्क्रिप्ट मधली जी वेळ आहे त्यामध्ये विसंगती दर्शवतीये. व्हिजिबिलिटी म्हणजे दृश्यमानता आपण ज्याला म्हणतो ती कमी असताना देखील लँड करण्याचा घाट का घातला गेला. रनवे ट्वेंटी नाईन ऐवजी म्हणजे एकोणतीस वर उतरवण्याऐवजी रनवे अकरावरच विमान उतरवण्याचा आग्रह का केला गेला. घटनेच्या आधीच विमान कमी उंचीवर का आणलं गेलं. शेवटचे काही मिनिट पायलट एकही शब्द का बोलला नाही आणि विमानाचा ट्रान्सपॉन्डर का बंद होता, असे अनेक सवाल रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केले. रोहित पवारांनी आणखी बरेचसे मुद्दे मांडले. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की अजितदादा मुंबईहून बारामतीला कारनं न जाता विमानानंच कसे जातील याबाबत काही जणांनी प्रयत्न केले होते का, हे प्रयत्न जाणून बुजून केले गेले का, याबाबत तपास व्हायला हवा असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की अजितदादा हे विमानानंच कसे जातील यासाठी काही जणांनी प्रयत्न केले का, त्याचा तपास व्हायला हवा.
यानंतर त्यांनी आणखी एक महत्वाचा मुद्दा मांडला की दादांचा प्लॅन तर बारामतीला कारनं जाण्याचा होता, मग अचानक ते प्लेननं जाण्यासाठी कसे काय आग्रही झाले? खरं तर त्यांचे कार चालक मनवे त्यांना अनेकदा मनवत होते की आपण कारनं जाऊयात, पण नाही. यावेळी झालं काय की त्यांना प्लेननी जावं लागलं. खरं तर या संदर्भामध्ये रोहित पवार यांनी असा स्पष्ट उल्लेख केलाय की आदल्या रात्री काहीतरी कारण काढून त्यांचा वेळ मुंबईतच कसा जाईल आणि दुसऱ्या दिवशी घाई गडबडीनं ते विमानानं बारामतीकडे जाण्यासाठी कसे प्रयाण करतील याचं नियोजन म्हणजे याचं प्लॅनिंग केलं गेलं होतं का, याचं उत्तर मिळायला हवं. शिवाय विमानाचे दोन्ही पायलट ऐनवेळी कसे बदलण्यात आले हा प्रश्न तर रोहित पवारांनी ऑलरेडी केलाय. शिवाय व्ही एस आर कंपनीच्या विमानाला मेंटेनन्स सर्टिफिकेट कुणी दिलं, त्याचा अहवाल अजूनही समोर का येत नाहीये असा प्रश्नही रोहित पवारांनी विचारलाय. आता याच बाबत त्यांनी विमानाचा अपघात होताना पायलटनं मेडे कॉल का दिला नाही आणि विमानाचा ट्रान्सपॉन्डर का बंद होता असे सवाल केले. शिवाय पायलटला विमानाचा अपघातच घडवायचा होता का असे अनेक प्रश्न रोहित पवारांनी विचारले. आता दादांच्या अपघाताची चौकशी इथल्या संस्थेने तर करावी, पण त्यासोबतच काही परदेशी संस्था म्हणजेच फ्रान्स किंवा अमेरिकेच्या तपास संस्थेनं देखील यामध्ये लक्ष घालावं अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी मोसाद या इस्रायल गुप्तचर संघटनेचा एक दाखला दिला. खरं तर त्यांच्याकडे एक माजी अधिकारी ज्यांनी सेक्युरिटी एरियामध्ये काम केलं होतं ते त्यांच्याकडे गेले. त्यांनी रोहित पवारांना थेट विचारलं की तुम्हाला इस्रायल माहिती का? रोहित पवार हो म्हणाले. तुम्हाला मोसाद नावाची गुप्तचर संघटना माहिती आहे का? त्यावर देखील रोहित पवार हो म्हणाले. मग त्यांच्या हातामध्ये त्या अधिकाऱ्याकडे एक पुस्तक होतं, ते पुस्तक त्यांना दाखवण्यात आलं. राईज अँड किल फर्स्ट असं या पुस्तकाचं नाव होतं. त्यामध्ये खरं तर ड्रॅगन नावाचा एक एजंट आहे, म्हणजे असासिनेशन ज्याला आपण मारणं, ठार मारणं अशा गोष्टी करणारे हे जे एजंट्स असतात, घातपात करणारे एजंट्स असतात, त्यांचं एक त्या ड्रॅगनची या पुस्तकामध्ये एक माणसं मारण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, त्याच्यावरचं भाष्य करण्यात आलंय. ती लाईन अशी होती, ती लाईन त्या पुस्तकातली त्या माजी अधिकाऱ्यानं रोहित पवारांना वाचून दाखवली. Sometimes it most effective to kill the driver and that's that. थोडक्यात काय, तर एखाद्या व्यक्तीला मारायचं असेल तर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे त्याच्या चालकाला ठार मारणं. थोडक्यात जर गाडीत असेल तर ड्रायव्हर, मोटारसायकलवर असेल तर रायडर आणि विमानात असेल तर पायलट. त्यामुळं अजितदादांच्या अपघातासंबंधी असाच काहीसा प्रकार घडलाय का याचा तपास करण्यात यावा अशी मागणी रोहित पवारांनी केली. आता रोहित पवारांनी आणखी काही वेगवेगळे मुद्दे देखील यामध्ये मांडलेत. त्यांनी असं म्हटलं की मुळातच दादांना इतका उशीर का झाला की आदल्या रात्री कारनं मुंबईहून बारामतीला जाण्याऐवजी त्यांना सकाळी सकाळी घाई गडबडीत विमानानं जावं लागलं. रोहित पवारांनी असा दावा केलाय की पूर्व विदर्भातल्या एका नेत्यानं अजितदादांना एका फाईलवर सही करण्यासाठी सांगितलं होतं. ती फाईल महत्वाची आहे आणि आजच सही करावी असा आग्रह झाला होता. ती फाईल घरी होती आणि मंत्रालयात येण्यासाठी वेळ लागला. दादांचा त्यामध्ये बराच वेळ गेला. तसंच त्यांच्याच पक्षाचा एक बडा नेता दादांना भेटायला येणार होता, पण तो यायलाही खूप उशीर झाला. त्यामुळं कारनं जाणाऱ्या दादांनी दुसऱ्या दिवशी सकाळी विमानानं जायचं ठरवलं. आता यामागे हे सगळं प्री प्लॅनिंग होतं का, प्रॉपर नियोजन केलं गेलं होतं का, हे देखील तपासणं गरजेचं आहे असं रोहित पवार यांनी म्हटलंय. त्यांनी दादांच्या बाबतीत एक विशिष्ट सवय देखील यामध्ये नमूद केली आहे. पत्रकार परिषदेमध्ये आपलं प्रेझेंटेशन करताना त्यांनी असं म्हटलंय की दादा गेली अनेक दिवस त्यांच्यासोबत प्रवासात प्लॅस्टिकची बाटली वापरत असत, पण त्यांनी काही दिवसांपासून प्लॅस्टिकची बाटली वापरणं बंद केलं. त्यांनी काचेच्या बाटलीतून पाणी प्यायला सुरुवात केली आणि ती बाटली ते नेहमी त्यांच्या विश्वासू सुरक्षा रक्षकाच्या हाती द्यायचे असं देखील रोहित पवार म्हणाले. आता त्यांनी असं का केलं असावं? त्यांना काही कुणकुण लागली होती का, किंवा बाटली प्लास्टिकच्या बाटलीमध्ये काही कुणीतरी इंजेक्ट करू शकतं वगैरे, तर असा देखील सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केला. आता जे काही मीम्स रील व्हायरल होतात, मेसेज व्हायरल होतात की दादा जिवंत आहेत, दादा परत येणार आहेत, या संदर्भात खरं म्हणजे रोहित पवार यांनी वस्तुस्थिती मांडली की होय, दादा आज आपल्यात नाहीयेत, ही घटना घडली आहे. मलाही असं वाटत होतं की अशी घटना व्हायला नको, पण ते आता सत्य आहे आणि ते स्वीकारायला हवं. अजितदादांचा ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी त्यांचं स्वेटर आणि चपला देखील सापडलेल्या आहेत. अजितदादांना एक सवय होती, अर्थात घड्याळ हे त्यांच्या पक्षाचं चिन्ह, पण अजितदादा आपल्या हातातलं घड्याळ हे नेहमी पंधरा मिनिटं पुढं लावून ठेवायचे. ते घड्याळ देखील त्या ठिकाणी सापडल्यामुळं आता वस्तुस्थिती स्वीकारावी लागेल असं रोहित पवार यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलं. यावेळी रोहित पवारांनी या विमान अपघाताचा घटनाक्रमच थेट मांडून दाखवला. दादांना मुंबई ते बारामती असा दोनशे दहा किलोमीटरचा विमान प्रवास करायचा होता. त्यासाठी त्यांना अवघी सत्तावीस मिनिटं लागणार होती. दादा ज्या विमानातून प्रवास करत होते ते लेअर जेट विमान होतं. हे विमान ज्या कंपनीचं होतं तिचं नाव होतं व्ही एस आर. विजय कुमार आणि रोहित सिंह असे दोन संचालक या कंपनीचे आहेत, तर या कंपनीचे सत्तावीस स्टेक होल्डर्स आहेत. आता अजितदादा सात वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी एअरपोर्टवर आले. दादांचं विमान आठ वाजून दहा मिनिटांनी टेक ऑफ झालं. आठ वाजून बावीस मिनिटांनी हे विमान लोणावळ्याच्या आसपास आलं. आठ त्रेचाळीस ते आठ पंचेचाळीस दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. नऊ वाजता दादा गंभीर असल्याची माहिती आली आणि नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दादांचं निधन झाल्याची बातमी धडकली. खरं तर हे विमान सोळा वर्षांपूर्वीच होतं आणि हा अपघात घडण्याआधी आधी दोन दिवस, खरं म्हणजे यावर एम्फॅसिस केलंय रोहित पवार यांनी, त्यांनी असं स्पष्ट म्हटलंय हा अपघात होण्याआधी दोन दिवस म्हणजे पंचवीस आणि सव्वीस तारखेला हे विमान सुरतला जाऊन आलं होतं. विमान चांगल्या स्थितीत होतं, वैमानिक अनुभवी होते, पण अपघात धुक्यामुळे झाल्याची शक्यता असल्याचा दावा या विमान कंपनीच्या मालकांनी केलाय. पण ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणचं चित्र वेगळं सांगतंय. विमान खाली येताना ते कल्ल्याचं समोर आलंय आणि नंतर त्याचा स्फोट झालाय. त्यामुळं विमान कंपनीच्या मालकानं केलेला दावा खोटा असल्याचा, चुकीचा असल्याचा रोहित पवार यांनी दावा केलाय. आता रोहित पवारांनी काही प्रश्न मांडलेले आहेत. त्या प्रश्नांमधून असं समोर येतंय की विमानात काय बिघाड झाला होता त्यामुळं ते एका बाजूला कललं, ते तिरकं का झालं? दुसरा सवाल केलाय, त्या विमानात तांत्रिक बिघाड झाला होता का? जर झाला असेल तर ते मेकॅनिकल फेल्युअर झालं असावं असं म्हणता येईल का? टेक ऑफ करण्यापूर्वी विमानाची पाहणी झाली होती का? विमानाचा टेकलॉग कुठे आहे? एअरवर्दी रिपोर्ट कुठे आहे? एअरवर्दी रिपोर्ट म्हणजे विमान उड्डाणास योग्य असल्याचा एअरवर्दी रिपोर्ट कुठे आहे? विमानाचं रुटीन मेंटेनन्स झालं होतं का? ते कुणी केलं होतं? विमानाचा हँगर सीसीटीव्ही कुठे आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी विचारलं. विमानाचा हेवी मेंटेनन्स कधी झाला होता, त्याचा अहवाल कुठे आहे आणि त्याचा जो हेवी मेंटेनन्स केला कुणी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करायला हवी असं देखील त्यांनी म्हटलं. खरं तर आतापर्यंत तेरा चौदा दिवसांमध्ये काय तपास झाला या संदर्भात तर काही झाला नाही, केवळ सीसीटीव्ही फुटेज गोळा कर केले गेले, त्यावर काही घडलेलं नाही. त्यामुळे एवढ्या दिवसात कंपनीकडून काहीही खोटे पुरावे गोळा करण्यात येण्याची शक्यता आहे. <coughs> खरं तर बारामतीमध्ये I L S system नसल्यानं हा अपघात झाला अशी बोंबाबोंब सगळीकडे केली जाते असं रोहित पवार यांनी म्हटलंय. पण त्यांनी यावर आणखी एक प्रकाश टाकला. I L S system म्हणजे काय तर इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम, म्हणजेच विमान उतरवण्याची एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ज्याला आपण रेडिओ नेव्हिगेशन सॉफ्टवेअर म्हणू शकतो, जे हवामान खराब असताना किंवा दृश्यमानता म्हणजे व्हिजिबिलिटी कमी असताना देखील विमान सुरक्षितरित्या रनवेवर उतरवण्यास मदत करतं.
पण मग रोहित पवार यांनी असं म्हटलंय की ठीक आहे, I L S system Baramati विमानतळावर नव्हती, पण याच विमानाचा दोन वर्षांपूर्वी एक अपघात झाला होता, त्यावर काहीच तपास झाला नाही आणि खरं तर दोन वर्षांपूर्वी झालेल्या अपघाताचा रिपोर्टही आलेला नाही. तो रिपोर्ट दाबण्यात आला का? जर तसं झालं नसतं तर आज अजितदादांचा अपघात झालाच नसता आणि तो जो अपघात झाला होता तो अर्थातच मुंबई विमानतळाच्या आसपास, आणि आज जर त्या ठिकाणी जो अपघात झाला असेल तर I L S system उपस्थित होतीच ना, म्हणजे उपलब्ध होतीच ना, मग त्याचं काय झालं, त्या रिपोर्टचं काय झालं, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पुढे त्यांनी असं म्हटलं की या व्ही एस आर कंपनीच्या विमानाला युरोपमध्ये बंदी घालण्यात आली, पण भारतात मात्र यावर काहीच कारवाई करण्यात आली नाहीये. त्यामुळं या ठिकाणी त्यांनी असं स्पष्ट म्हटलंय की या व्ही सी आर कंपनीचा डी जी सी ए वर या ठिकाणी काही म्हणजे ज्याला आपण म्हणतो की काही लोड आहे का, किंवा एकंदरीत या V S A V S R कंपनीचा या डी जी सी ए वर होल्ड आहे का, असं देखील त्यांनी या ठिकाणी विचारलंय. यानंतर त्यांनी व्ही एस आर कंपनी संबंधी काही बाबी मांडलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की वैमानिकाच्या उड्डाणामध्ये किमान बारा तासांचा फरक असला पाहिजे, म्हणजे एकदा त्यांनी टेक ऑफ करून लँडिंग केलं तर नंतर पुढे बारा तासांनी त्याला पुन्हा टेक ऑफ केलं पाहिजे. पण सहा तासांचं उड्डाणानंतर देखील जर वैमानिकांना विमान उड्डाण करण्यास सांगितलं जात असेल तर हे त्याच्यावर प्रेशर होतं का? म्हणजे सहा तासांपूर्वी त्या वैमानिकानं, त्या पायलटनं ऑलरेडी एक टेक ऑफ लँडिंग केलेलं होतं. मग या कंपनीत कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर बंद होतं, चेकलिस्ट पद्धत या कंपनीमध्येच नाहीये, या कंपनीची स्वतःची स्टँडर्ड पद्धत देखील नाहीये. शिवाय पायलटनं दुसरा गो अराउंड का घेतला नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. कंपनीनं पायलटला इंधन वाचवण्याचे आदेश दिले होते का? कारण कुणाच्या जीवापेक्षा इंधन वाचवणं इतकं महत्वाचं होतं का, असा गंभीर सवाल त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलाय. खरं तर हे विमान पुढं वाराणसीला जाणार होतं, त्याचं भाडं बुडू नये म्हणून काही गडबड केली का, याची चौकशी देखील करायला हवी असं देखील रोहित पवारांनी स्पष्ट म्हटलं. विमानातील स्टॉल वॉर्निंग सिस्टीम बंद होती, त्यामुळे आधीच काही गोष्टी समजल्या नाहीयेत, याच कारणामुळे अपघात घडल्याचं मत काही तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. स्टॉल वॉर्निंग सिस्टीम म्हणजे काय हे देखील आपण समजावून घेऊ. ही एक अत्यंत महत्वाची सुरक्षा प्रणाली आहे आणि जेव्हा विमान हवेत म्हणजे स्टॉल होण्यापूर्वी वेग कमी झाल्यानं विमानाची लिफ्ट कमी होऊन ते खाली पडण्याची शक्यता असताना पायलटला इशारा करतो, पायलटला सावध करतो. विमान अत्यंत खालच्या अंतरावरून उडत होतं, मग तिथं E G P W S इशारा दिला होता की नाही, त्याचा अलर्टचा आवाज का आला नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. आता E G P W S म्हणजे काय, तर enhance ground proximity warning system.
ही पण एक प्रगत ॲडव्हान्स सुरक्षा प्रणाली आहे जी विमान जमिनीवर, पर्वतावर किंवा इतर अडथळ्यांवर आदळण्यापासून वाचवतं. आता ती जी पी एस आणि डिजिटल नकाशांचा वापर करून पायलटला संभाव्य अपघाताबद्दल सावध देखील करतं. मग यावेळी या ठिकाणी ई जी पी डब्ल्यू एस न इशारा दिला होता की नाही हा सवाल त्यांनी उपस्थित केला. कंपनीला हेवी बेस मेंटेनन्स करता येत नव्हतं का, तसा अहवाल कुणी दिलाय का, असं देखील त्यांनी विचारलं. या प्रकरणी क्लिअरन्स इंजिनियर, क्वालिटी इंजिनियर आणि मेंटेनन्स इंजिनियर यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी व्हायला पाहिजे. आता या अपघातासंबंधी त्यांनी काही गंभीर प्रश्न देखील उपस्थित केले ते अगदी शेवटी, तो म्हणजे खर्च वाचावा म्हणून व्ही एस आर कंपनीनं बऱ्याचदा अतिरिक्त इंधन म्हणजे एक्स्ट्रा फ्युएल टँक न्याय कंपनीच्या विमानातून नेलं जात असे अशी खात्रीलायक माहिती मिळाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. जर असं पेट्रोल विमानातून किंवा असं इंधन विमानातून वाहून नेलं जात असेल तर ते विमानासाठी बॉम्बच ठरू शकत नाही का? आणि अजितदादा ज्या ठिकाणी बसले होते त्याच्या मागच्या बाजूला हे एक्स्ट्रा फ्युएल टँक तर ठेवण्यात आले नाहीत ना, असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळं एकंदरीत या पत्रकार परिषदेचा सूर पाहता रोहित पवार यांनी स्पष्ट म्हटलंय, या व्ही एस आर कंपनीच्या मालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद व्हावा अशी मागणी त्यांनी केली आहे. शिवाय हा अपघात होऊन देखील आजही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री याच कंपनीच्या विमानातून प्रवास करतात, त्यामुळे अधिक गंभीर आहे. एकंदरीत रोहित पवार यांनी स्पष्ट म्हटलंय की अजितदादांचा हा विमान अपघात अपघात नसून घातपात आहे असा शंभर टक्के दावा या ठिकाणी रोहित पवार यांनी या पत्रकार परिषदेतून उपस्थित केला. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि हो, P C M C न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.